हाय नमस्कार सगळ्यांना. तर आता मी आहे बघा जिंतीत. तर उद्या जाणार आहे माझ्या सासरवाडीला, त्यामुळे म्हणलं
ए सासरवाडीला जायचं म्हणलं कसा आनंद होतोय चेहऱ्यावरती, किती आनंद येतोय या.
सासरवाडीला जायचंय.
हा
त्यामुळे बघा आज ना बाजार आहे जिंतीचा, म्हणून ना गावात येऊन बघा जुडवी केली. ही बघा, हे दाखव, ही बघा अशी जुडवी केली. आणि पिळा बदलायचा असतो, काय म्हणतात का,
हॅलो.
हा.
पिळा काढायचा, पिळा काढायचा असतो.
पिळा काढायचा असतो, पिळा काढायचा असतो.
पिळा काढायचं जास्त.
मग तिथं पिळा काढून घेतला आणि अशी जोडवी केली. तर तर म्हणलं आता साडी पण घ्यावं, कारण उद्या टायमिंग भेटत नाही, त्यामुळं शिदुरी ही करायची.
अहो सोनाला केलता की ती गेली आता घरी. हा.
बांगड्या भरल्या.
बांगड्या भरल्या, अशा बांगड्या भरल्या ही पुढच्या.
हा, इथं एक माणूस लागतो.
आणि म्हणलं आता साडी घ्यावं. तर इकडे बघा किती साड्या काढून ठेवल्यात. आणि मम्मी तर म्हणत होती की अशी साडी घ्यायची आहे ना ग, ही
छान आहे अशा.
हम्म, तुला कशी तुला आवडन ती घे.
अशी साडी घ्यायची. तेव्हा तिथं साडी येते.
ह्यातली आहे.
हम्म.
हा ठीक आहे, पण ती साडी माझ्या अंगावर आहे म्हणलं, त्यामुळे काही ती दाखवतच नाही. त्यामुळे बघा आता ही साडी काढली आणि बघा मला पहिल्यांदा बघा ही आवडली आणि ही एक. तर ह्यापैकी कोणती घ्यायची?
तुला आवडन ती घे की.
ही ना सेम माझ्या ना साखरपुड्याची साडी अशीच आहे बघा, जरा जास्त भरीव आहे पण अशीच आहे बघा. सूत
सूत छान आहे त्याचं.
सूत छान आहे ह्याचं, कारण निऱ्या लगेच होणार, मला लगेच बघितलं कळलं मला.
हा, लगेच होणार आहे, चुकून बसणार आहे ते साडी. हा,
आणि असं दाखवलेलं बघा आधी, म्हणलं हलक्या काय घेणार नाही मी, हा हा भारीतल्या घेणार, भारीतल्या घेणार आहे.
मीच दाखवू नका म्हणलं होतं की.
त्यामुळे बघा असं साडी काढल्यात. ही पण छान आहे ना ग,
हम्म, मला तीच कलर आवडलाय.
हम्म ही छान आहे. आज आम्ही फिरायला गेलतो बघा राशीनला, देवीच्या वगैरे पाया पडलो, पण पाऊस येत होता आणि राशीन फिरायला गेलतो आणि पाऊसही येत होता, त्यामुळे काही व्हिडिओ घेतला नाही.
राशीन कर्जत कोरेगाव मंदिरात गेलेलो.
म्हणलं आता निवांत आहे तर व्हिडिओ घ्यावा. तर बघा मस्त अशा साड्या घेतोय. आणि दुसरी वेळ आहे ना माझी जिंतीला यायची, पहिल्यांदा पाटवली घरातली घालून, म्हणलं आता मला दुकानातली चांगली घ्यायची, त्यामुळे आता साडी घेतोय. तर कोणची घ्यावं? आय बघ आई, उठ की, उठ उठ चल
मला नाही कळत बाय.
कुठे रे चालू
उठ, बघ कोणची घ्यायची. एक दोन तीन, हा एकच आहे, सूत एकच आहे, फक्त कलर
एकच आहे हे ह्या. एकच आहे. सूत एकच आहे, कलर वेगवेगळे आहेत.
घ्यायची बघा.
हा,
अं, साखरपुडा सेम अशीच आहे.
काढून दाखवते तुम्हाला.
हम्म काढून दाखव.
साडी बघा कशी आहे, छान आहे.
हा.
हा हे बघा,
दिसते ती ताई त्यांच्या.
घ्यायची का फायनल?
तुला आवडली म्हणल्यावरती विषयच नाही ना, घे की मग.
हा छान आहे बघा
हम्म.
अशी साडी. आता ही फायनल करू. आणि अजून काय घ्यायचं?
काय घेते अजून?
काय घ्यायचं?
हा अजून काय घेते?
माहेरला आल्या म्हणल्यावर काहीतरी घ्यायला नको.
काहीतरी घ्यावं लागेल की आता.
हा मग आता आता अजून काय घ्यायचं?
आई घ्यायची का मग बघ.
नाही, तिला लय कलरला भारी दिसली.
हा ना, ही सगळ्यांना आवडली बघा साडी.
कलरला छान दिसते त्यांना.
तर छान आहे का बघा.
छान आहे आई, घेऊ का?
हा, घे.
ओके चला.
हा, ओके. तुला आवडली ना पण?
हा मग काय, पहिल्यांदा आहे का नाही?
हा, घे. छान आहे, मस्त.
ह्यांनी बघितलं माझं रिॲक्शन, लगेच साडी काढल्या काढल्या ही. आता ही साडी पॅकिंग करू आणि घेऊ.
धर, धर.
तर ही फायनल केली बघा साडी मला घ्यायला.
हा.
आणि माझ्या अंगाची ना मम्मीला लय आवडते, त्यामुळे मम्मीने ही पण साडी काढली बघा. ही पण इथं अवेलेबल आहे. तर मी आली ना जिंतीत, नेहमी इथंच येते बघा. यांचं मालक आहे. तर आम्ही लहानपणापासून संकटच होतो है ना, है ना, लहानपणापासून ना.
नमस्कार. हा हो.
हा.
तर चांगलं आहे बघा. ही मम्मीला पण आवडली. घ्यायची का तुला? मम्मीला पण घ्यायची बघा, सेम सेमच आहे, है का नाही? तर चला आता बघू, ही पण घेऊ.
कलर इतके आहेत, पण तुझ्या अंगावरती आहे त्याच्यामुळं.
आणि हम्म ही अशी, त्यामुळं मम्मीला हीच घ्यायची. तर ही पण कलर हा <laughs> तशीच घ्यायची बघा.
सेम टू सेम दोघींना सारखे दिसले पाहिजे माहिती की असेच घ्यायचे आहे का नाही?
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज उरकून चालले मी माझ्या कॉलेजमध्ये, कारण माझा रिझल्ट आणि शाळा सोडलेल्याचा दाखला न्यायचा आहे बघा. तर मम्मीने दिलता इथं पेरू खायला, पण नको म्हणलं, चहाही पिली, थोडासा पेरू खाल्ला. आणि आता जिम जिम जास्त द्यायला लागली की पप्पा,
थांब की पाच मिनिट जरा.
जिम जिम जास्त द्यायला लागली बघा. मग कारण मला ॲडमिशन घ्यायचं आहे करमाळ्याला, त्यामुळं म्हणलं दाखला न्यावं आणि त्याचबरोबर रिझल्ट पण घ्यावं. सकाळी सरांना फोन केला तर सर म्हणलं ये निवांत, तुला देतो दाखला, रिझल्ट काय पाहिजे ती. तर चला तुम्हाला दाखवते माझं कॉलेज. तुम्हाला तर माहितीच असेल, मी पण आज दोन तीन महिन्यातनं लगेच चालली, चार महिन्यातनं चालली आहे का नाही. तर चला,
सुट्टी लागल्या बारावी झाल्यापासून कधी गेली तेव्हा?
बारा झाल्यापासून एकदा गेलती.
हॅलो भाऊसाहेब, विश्वनाथ बोलतोय.
पप्पांनी कॉल केला बघा भाऊसाहेबांना, कारण ती नाही का रेशन कार्डमधलं पण नाव कमी करायचंय आणि तिकडं टाकायचंय.
हाय. हा हा, इथं जिंकतोय, तू कुठे इथं?
आणि इथं जेवढं काय माझे डॉक्युमेंट कागद वगैरे आहेत ना सगळे तिकडे घेऊन जायचे.
बरं बरं चालतंय. अं, ते आता मुलगी बी जाय माहिती होती आज म्हणलं.
फक्त दोन तीनच राहिले बघा. रेशन कार्डमधलं नाव कमी करायचंय आणि दाखला आणि रिझल्ट एवढं तीनच राहिले.
उद्या येणार आहे का? बरं बरं चालतंय, मग उद्याच्याला करून टाकू ते.
रिझल्ट काय इतकं महत्त्वाचं नाही कारण मोबाईलमध्ये आहेच, पण म्हणलं रिझल्ट पण आणावं आणि दाखला पण घेऊन यावं. तर चला आता जाऊयात कॉलेजमध्ये. पाऊस तर येतोय, कसं करायचं मग?
ते ए पुऱ्या, तुझं नाव कमी करायचं ते भाऊसाहेब काय नाही तर अं, ते म्हणजे उद्या येणार आहे इथं.
हो मन्या कसा मागतोय बघ की. हा हम्म
उद्या आल्यावर जाऊ दे मग, परत कोणापाशी तरी पाठवता येईल, नाही तर घेऊन येता येईल.
आज तर जाणार आहे की मी. चालतंय बघा मन्या कसा मागतोय. मन्याला दे की पेरू.
काय पुऱ्या? हा, परत कोणापाशी तरी देता येईल, नाही तर मी येईल घेऊन.
चालतंय.
मी केलं घरातच मग.
आता त्याचं काय कॅन्सल झालं, तेव्हा सही पाहिजे होती पण ती कॅन्सल झाली. जाऊ दे आता दाखला आणि रिझल्टच आणू. तर चला कॉलेजमध्ये. आता वारं पण सुटायला लागलंय, निघाय टायमाला नुकतंच वारं सुटायला लागलं. झिमझिम आलती गेली, म्हणलं निघावं पण वारं सुटायला लागले. आणि इकडे बघा हे काय लावलंय मम्मीने, हे असं कसं काय लावलंय मम्मी पाण्यात?
पाण्यात ठेवल्यात फांद्या.
ह्याला ना जमिनीवर नाही बघा, पाण्यातच आहे. तर काढून दाखवतो तुम्हाला.
आज्यात आज्यात
हे बघा काहीच नाही ह्याला मम्मी,
काहीच नाही. कोरफड लावली होती खालनं.
कोरफड लावलेले बघा खालनं, किती छान फुटले ही बघा. आणि ह्याला मुळ्या नाहीत की आल्या.
नाही आल्या.
हे आपण.
लावल्यावर मुळे येणार ना त्याला.
मुळे आल्यावर ते लावायचं.
हम्म जमिनीत लावल्यामुळे ना
खाली मातीत लावल्यामुळे येणार.
हा.
त्याला बघा किती मस्त फुटल्यात.
ए गप.
काय करतोय ए मन्या, काय करतो?
मुंगळा खातोय.
मुंगळा खातोय का
मुळा नाही खात ती मला असं टोक टोक.
मन्या? कसं करतो का? जिमे आले. ए मन्या चल चल चल, तुला यायचं का? चल
जावा लवकर या. ती गवारची शेंग कशी करायची तुला खायला?
कर तसली तिखट कर, बिना कुटाची कर.
ए
तर चला जातो आता आम्ही कॉलेजमध्ये.
ए बस तिकडे.
मग हो का जास्तच पाऊस यायला लागलाय. पप्पा कसं करायचं?
थांब ना जरा, छत्री घे.
मग सरांनी सांगितले साडे दहा वाजता या, पण आता अकरा वाजत आले.
जास्त आला काय? साडी भिजन की. साडी सुकली आहे का?
तर हो का साडी धुवून टाकली मम्मीने माझी,
आत्ता आत्ता
सुकली की चांगली.
चुकली नाही.
आत्ता आत्ता
पाऊस जरा जास्तच आला या.
मन्या तुला यायचं का? मन्याला घेऊन जाऊ काय? हा का मन्या? ऐ चल मन्या, चल यायचं का तुला?
आती आती टिप्प लागतोय. हा,
पाऊस चालू आहे, पावसात म्हशी चालल्यात. हो
इथं थांबू जरा, पाऊस यायला लागला.
चौक आहे बघा ही जिंतीचा, जिंतीचा चौक आहे. आली बघा आता मी माझ्या कॉलेज पाशी. हे बघा आता जाऊ आतमध्येच, आतमध्येच हे बघा माझं कॉलेज.
हा?
आता आलो बघा कॉलेजमधनं सगळी कागदपत्र ही घेऊन आणि गावात आलो. तर मम्मीचा कॉल आला की दाल तडका किंवा पनीर टिक्का आण. तर पप्पा गेल्यात बघा इकडं हॉटेलमध्ये पनीर टिक्का घ्यायला. तर आता पनीर टिक्का घेतो आणि जातो रानात, जेवण वगैरे करतो. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, जातो आता रानात. ही बघा मोंटे आलाय आमच्या बरं आणि आम्ही चाललो आता रानात पनीर घेऊन. तर आई पण निघाली कारण आज मी जाणार आहे ना त्यामुळं, आणि नाना पण येणार आहे थोड्या वेळाने. तर बघा मोंट्या बघा आमच्या पुढंच आहे, आहे का नाही?
आपल्या पुढे एकदम हा?
आपल्या पुढे आपल्याला रस्ता दाखवतोय. तर चला जाऊ रानात.
त्याने किती त्याने किती किती जणांना दिलं
हा लय कुत्र्यांना माग टाकून आलाय. बघा कसं बघतोय.
का? नाही नाही, ही मेंढरावाल्यांचं आहे तो. ती मेंढरावाल्यांचं आहे.
पळ पळ पळ. आली बघा आता रानात आणि आता जेवण वगैरे करतो. भूक लागली, दुपारच्या दोन अडीच वाजल्या. तर तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. पावसाचं वातावरण झालंय बघा, सकाळी पाऊस होता थोडीशी झिमझिम, आता एकदम शांत आहे पण आभाळ आले. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.